नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करत आजचा हा आपला खास व्हिडिओ सुरू करते. आजचा हा व्हिडिओ जो कोणी मनापासून ऐकेल त्यांच्या घरात दत्तांच्या कृपेचा दिवा जागा होईल, अशी माझी मनापासून प्रार्थना आहे. कारण आज आपण ज्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत त्या अगदी साध्या पण खूप शक्तिशाली आहेत. ते म्हणजे गुरुचरित्रात दत्तांनी दिलेली ती पाच शिकवण, पाच उपाय जे व्यक्ती रोज आयुष्यात करतो त्यांच्या घरात शांतता येते, अडथळे निघून जातात आणि गुरूंचा हात कायम डोक्यावर राहतो. चला तर मग मन शांत करा आणि आपण दत्तांच्या कृपेचा हा प्रवास शांतपणे ऐकूयात. पहिला उपाय आहे दररोज दत्त नामस्मरण करणे. गुरुचरित्रात सांगितलं आहे की नाम हेच सर्वश्रेष्ठ साधन आहे. दत्तांचे नाम घेतले की मन शांत होते, नकारात्मक ऊर्जा दूर जाते आणि दत्तांची उपस्थिती घरात निर्माण होते. फक्त दहा मिनिटे श्री दत्तात्रेय नमः, श्री गुरुदेवाय नमः हे नाव मनाने घेतल्याने दत्तांची कृपा प्रकट होते. आणि दुसरा उपाय म्हणजे घरात गुरुचरित्राचे पठण करणे. गुरुचरित्र हा स्वतः दत्तांचा जिवंत स्वरूप मानला जातो. जिथे गुरुचरित्र वाचले जाते त्या घरात दत्तांचे शक्तिप्रवाह सहज वाहत असतात. रोज एक अध्याय, नाही जमले तर फक्त दोन पानांचा सारामृत भाग वाचा. जिथे वाचन असते तिथे संकटे मागे पळतात, घरात शांती आणि समाधान येते. आणि तिसरा उपाय, सात्विक आचरण आणि सच्ची भावना. दत्तांना आपण दिलेल्या वस्तूंपेक्षा आपली भावना जास्त प्रिय असते. गुरुचरित्र म्हणते, भक्त भावे चालतो, भक्त भावे चालतो. मन स्वच्छ, वाणी मधुर आणि वागणूक सात्विक असेल तर दत्त आपल्याला स्वतःच मार्ग दाखवत असतात. राग, मत्सर, वाईट विचार कमी करून आपण जितकं शुद्ध बनतो तितकी दत्तकृपा वाढत असते.
आणि चौथा उपाय म्हणजे दीनदुबळ्यांना मदत करणे. दत्त स्वतः सांगतात, ज्यांनी गरजूंना मदत केली त्यांनी मला प्रसन्न केलं. एक ग्लास पाणी, काही अन्न, थोडे कपडे, एखाद्याला प्रामाणिक मार्गदर्शन, इतके जरी केले तरी दत्तांच्या दृष्टीने हा सर्वात मोठा अर्क आहे. दत्त भक्तांनी देणं हे नेहमी उजव्या हाताने नम्रतेने करायचं आहे. आणि पाचवा उपाय म्हणजे दत्त जयंती, गुरुवार आणि पहाटेचा वेळ धरून साधना करणे. गुरुचरित्रात लिहिले आहे की दत्तांची कृपा सर्वात जास्त तेव्हाच मिळते ब्रह्ममुहूर्तात, पहाटे चार ते पाच या वेळेत, गुरुवारी आणि दत्त जयंतीच्या दिवशी. या वेळेत नामस्मरण, दीप लावणे किंवा फक्त दत्तांचे ध्यान केले तरीही घरात सकारात्मक ऊर्जा वाढत असते. या वेळेला केलेले नामस्मरण विशेष फलदायी असते. तर भक्तांनो, आज आपण गुरुचरित्रात सांगितलेले हे पाच उपाय जाणून घेतलेत. हे उपाय तुम्ही रोजच्या जीवनात आणाल, अगदी थोडंसं जरी, तर दत्तांची कृपा तुमच्यावर आहे हे तुम्ही अनुभवायला लागाल. आपण अनेकदा आयुष्यात थकलो, हरवलो, गोंधळलो, कधी कधी असं वाटलं की हे देवा, आता कोणाला सांगू, कोणी समजून घेईल का मला, कोणी आपल्याला आधार देईल का? तेव्हाच गुरुचरित्र आपल्याला सांगत असतं की काळजी करू नकोस रे भक्ता, तुझ्या मागे मी उभाच आहे. दत्त हा देव नसून अनुभव आहेत. दत्त हा माणूसच नाहीत तर एक उपस्थिती आहे. दत्तांना मूर्तीमध्येच नाही तर तुमच्या श्वासात, तुमच्या मनात आणि तुमच्या निस्वार्थ भावनेत तो शांत बसलेला असतो. आपण हे पाच उपाय करत असताना कधीकधी रात्री झोपायच्या आधी किंवा पहाटे उठल्यावर मनात आपोआप एक ऊब जाणवेल, एक शांतता, एक प्रकाश आणि एक आश्वासक हात. जणू दत्त सांगत आहेत स्वतः की मी आहे, तू एकटा नाहीस. गुरुचरित्र वाचताना किंवा गुरुदेव दत्त हे नाव घेताना तुमच्या घरात एक दिव्य कंपन तयार होते. संकटे जड असली तरी हलकी होतात, मार्ग अवघड वाटला तरी खुला होतो आणि मन निराश झाले तर दत्त स्वतः प्रकाशाचा दीप दाखवतात.
भक्ता हो, दत्तांची कृपा मोठी मिळत नाही, ती हळूहळू शांतपणे गोपनीयपणे जीवनात उतरत जाते आणि एक दिवस तुम्हाला जाणवेल, अरे माझं आयुष्य बदल बदललं आहे. हे बदल नामस्मरणामुळे येतात, सात्विक आचरणामुळे येत आहेत, प्रेमाने केलेल्या दानामुळे येत आहेत आणि प्रामाणिक भक्तीमुळे येत आहेत. भक्ती म्हणजे मोठमोठे यज्ञ नाहीत, भक्ती म्हणजे भारी विधी नाहीत, भक्ती म्हणजे स्वतःला थोडं चांगलं बनवण्याचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न दत्तांना फार प्रिय असतो. म्हणून भक्तांनो, आजचा दिवस असेल, उद्या असेल किंवा कुठलाही दिवस असेल, तुम्ही हे पाच उपाय कराल आणि तुमच्या मनात दत्ताला प्रेमाने स्थान द्याल तर तुमच्या पाठीमागे एक अदृश्य शक्ती उभी राहील. ती म्हणजे गुरुचरित्रातील अगाध दत्तकृपा. आता तुम्हीच मला सांगा, ज्यांच्या मनात दत्तांचा असा निखळ स्वच्छ भक्तिभाव आहे ते इथे आहेत का? तर कमेंटमध्ये नक्की एकदा सांगा. कमेंटमध्ये एकदा लिहा, जय श्री गुरुदेव दत्त, जय श्री गुरुदेव दत्त. बघूयात आपल्यातले कोण खरे देश दत्तभक्त आहेत आणि कोण दत्तकृपा आपल्या आयुष्यात आमंत्रण देत आहेत. चला तर भक्तांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या भक्तांसोबत शेअर करा आणि Me Aani Swami या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दत्त महाराजांची अनंत कृपा तुमच्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक पावलात आणि प्रत्येक दिवसात असो. चला तर भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय श्री गुरुदेव दत्त.